तर इथपर्यंत व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज मी माझा कोणतं रुटीन शेअर करणार आहे. तर मी आता माझे ना आजचं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे की मी कोणकोणते कामं करते ते. आधी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगेले की जे माझं रुटीन आहे ते काही म्हणजे फिक्स नसतं, दररोज बदल होत राहते त्याच्यामध्ये. तर म्हणजे कामांची वेळ मागं पुढं किंवा मग आज एक काम केलं तर उद्या नसतं, असे कामं जे आहे ते तर मी आज सगळं डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर हे सगळं काम आहे माझे ना 4 किंवा 5 वाजेपासून सुरू होऊन जात्या. कारण 4ला जर सुरुवात केली ना तर मग आरामात 5, 5:30, 6 वाजेपर्यंत सगळे कामं आटपून जात्या. पण आज थोडंसं लेट सुरू केलं होतं मी. तर इथे ना मग आता मी सगळ्यात आधी काहीच नाही केलं, डायरेक्ट धुणं काढून घेतलं सकाळचं जे धुतलेलं होतं ते, आणि बाहेर येऊन आहे ना सडा टाकायला सुरुवात केली. कारण बाहेर आहे ना मातीचं आहे म्हणजे कोबा बिबा काही आम्ही करेल नाही ना, त्याच्यामुळं मग घरात खूप अशी धूळ माती येत राहते. तर त्याच्यामुळं असा जड सडा मारला ना की मी बराचसा असं म्हणजे फरक होऊन जातो, माती एवढी काही धूळ माती येत नाही घरामध्ये. आणि ते म्हणतात ना जिडं साफसफाई राहते तिडं लक्ष्मीचा निवास राहतो. तर मग असंच काही त्याच्यासाठी म्हणा किंवा मग असं एक चांगलं दिसावं त्याच्यामुळं मग म्हटलं तर चला आज सडा पण टाकून घेऊ. शेण जर म्हणजे आमच्या इथं काही आता गाई बैल नाही, त्याच्यामुळं मग शेण राहत नाही, नाही तर मग जर शेणाने सारवलं ना तर ते बी खूप छान दिसतं, असं डोळ्याला बी आणि अंगण बी छान वाटतं.
इकडे काढून टाकू का?
हा हा बघा, तर हे बघा अंगणवट्टे झाडल्यावर हे बघा कसं दिसतंय अंगण. आणि तिथं बाज ठेवली आहे, त्या बाजावर ना पोतं आणि उशी वाळू राहिली, त्याच्यामुळं मग ती तसं मध्ये ठेवलं आहे, कारण मग ऊन येतं म्हटलं सुकल थोड्या वेळ. हे बघा आता रस तिकडून दाखवलं असतं, पण आता गाड्या भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं मला तिकडे जाता यायचं नाही, त्याच्यामुळं मग इथं दारातूनच दाखवते. आणि सगळंच झाडलं आहे हे बघा. आता जाऊ बाई काही घरी नाही, त्याच्यामुळं मग सगळं झाडून घेतलं आहे मी मस्त. आणि खरंच भारी वाटतंय असं झाडल्यावर. आणि आता घरातले काम आवरायचे मला, म्हणजे पाणी भरणं, घरदार झाडणं हे सगळं. तर चला आता ते सगळं आवरून घेते पटापटा मी. आणि ना घरातल्या कामाला सुरुवात करायच्या आधी ना मी ना हे बेडशीट म्हणजे जे पलंग आहे दोन ना, एक कॉट आणि एक पलंग आहे, तर ते सगळ्यात आधी नीट करून घेत असते. कारण दिवसभर पोरं त्याच्यावर खेळता, म्हणजे काय खाणं, बिस्किट वगैरे खाणं, तर मग सारखं सारखं काही क्लीन होत नाही. तर मग असं 4-1 वाजता जेव्हा मी घर आवरायला सुरुवात करते तेव्हाच हे आवरून घेत असते, कारण मग लगेच असे मुंग्या पण होऊन जाते आमच्या घरामध्ये आणि ती व्यवस्थित पण दिसत नाही. तर त्याच्यामुळे मग आणि कोणाकोणाचं अशी सवय आहे की एकदा बेडशीट जर नीट केली ना की त्याच्यावर परत बसू पण वाटत नाही, तर नक्की कमेंट करून सांगा. तर माझं तसंच आहे, मी जर एकदा बेडशीट नीट केले ना तर असं वाटतं कोणीच बसू नये त्याच्यावरती, तसंच राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने असतं माझं रुटीन. आता 2-3 व्हिडिओ मी शेअर केलेले आहे माझं असं संध्याकाळचं किंवा सकाळचे मॉर्निंग रुटीनचं, संध्याकाळचे रुटीनचं, पण म्हटलं चला आज पण करू. आणि याचा पुढचा व्हिडिओ ना मी माझा होम टूरचा व्हिडिओ करणार आहे, तर कोणाकोणाला बघण्याची इच्छा आहे नक्की कमेंट करून सांगा. तर इथे ना गावाला गेली होती मी काल, तर ही साडी धुतलेली होती, म्हणजे आज सकाळी धुतली होती ती, तर मग ती पण वाळली होती. मग म्हटलं लगेच लगेच आहे ना जे नवे कपडे आहे ना ठेवून देण्याची कपाटात, तर मग ते लगेच अशा घड्या करून मी ठेवून देत असते, म्हणजे मग वर पण पसारा होत नाही. आणि मुलांचे कपडे बाजूला, आमचे बाजूला असे ठेवत असते, म्हणजे ना मुलांचे कपडे आता छोटे छोटे राहते, त्याच्यामुळं मग ते जिथं मी कपडे ठेवते ना ज्या का जाळीमध्ये, तर तिथं लवकर सापडत नाही. तर त्याच्यामुळे ना स्त्रियांचे आणि खुशीचे कपडे ना मी शोकेशला जे खालून कप्पे राहते ना दोन, त्याच्यात ठेवून देत असते.
तर इथे ना आता आहे ना चहा करून पिलो आहे आम्ही. हे बघा, इथे दूध होतं, दूध पोरांनी पिऊन घेतलं, संपून गेलं आणि याच्यात चहा केला होता. आणि या फडक्याने ना मी गॅस झाकून ठेवते, त्याच्यामुळं मग तिकडं दिसत टोपलं हे. आणि हे भांडे ना सकाळी घसलेले, म्हणजे दुपार झाली होती तर ते घसलेले, आता ते लावून देते. आणि घरदार हे किचन म्हणजे झाडून घेते. आता पोरांनी काही थोडेफार पराक्रम करून ठेवले, ते साफ करावं लागतील. तर चला.
तर इथे ना आता घर झाडणं झालं आहे माझं. आता दोन्ही घर झाडून घेतले होते आणि किचन वटा म्हणजे किचन जे आहे ना ते शेवट झाडते, कारण पाणी बी भरायचं राहतं. मग त्याच्यामुळं मग म्हटलं हे पाणी बिणी भरणं झाल्यावर किचन झाडावं. तर आता आहे ना या काम झाल्यावर मी डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाकाचं शूट करणार होते, पण आमच्या इकडे ना म्हणजे गावात काम चालू आहे लाईटीचं, तर त्याच्यामुळं मग दिवसभर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लाईट राहत नाही आणि अंधार पण खूप लवकर पडू राहिलं, त्याच्यामुळं मग काही शूट करायला जमत नाही. फोनच्या बॅटरी म्हणजे फोनची जी टॉर्च आहे तिच्यात काही एवढं परफेक्ट दिसत नाही, त्याच्यामुळं म्हटलं मग जाऊ द्या. आणि मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना खिचडी करणार होते आता. आणि इथे ना आता म्हटलं घर वगैरे तर खूप छान क्लीन केलं आहे, आता आपल्याकडं थोडं लक्ष दिलं पाहिजे. तर इथे ना मी म्हणजे लक्ष काही म्हणजे स्किन केअर काही नाही आपला, तर इथे फक्त मी पाण्याने तोंड धुवून घेतलं आणि इथे ना केस वगैरे व्यवस्थित बांधून आणि तोंड बिंड म्हणजे असं व्यवस्थित करणार होते, कारण सगळं आवरल्याच्या नंतर मग खूप असं घाम येतो आणि असं एक चिकटपणा वाटतो तो चेहऱ्यावर, असं तेलकटपणा. तर मग म्हटलं आता हातपाय पण धुवून घ्यावा.
घाबरायचं मस्त. श्री, आता तू काय करशील? तुला तर कपडे घालायचे नाही. धर, साफ करायला तुला, धर.
पॅन्ट घालून घे, पॅन्ट घाल.
पॅन्ट घालायची ना, मजा मम्मा का पॅन्ट घाला, मग जा मम्मा का. पहिले पॅन्ट घाल, पहिले मम्मा पॅन्ट.
ह्याच्यात काजू बदाम दे कुठं, मी त्याला खाऊ घालवते दे.
काय म्हणती?
हे अगदी त्याला काजू बदाम कुठून दे, मी त्याला ना काजू बदाम खाऊ घालवते.
बरं देते थांब.
कुठून दे हा.
तर इथे ना संध्याकाळी जेवणाची वेळ झाली होती आणि ना इथे खुशीने ना तिच्या पप्पाला जेवणासाठी इथं गोणी आथरेल होती. <laughs> त्या गोणीवर बसा म्हणे पप्पा तुम्ही जेवायला. आणि इथे बघ ताटं आणत होती, म्हणे मम्मा मी ताटं ते आणते, तू कुकर घे, तुझं कुकर घे, चालू होतं तिचं. आणि हे बघा डिसा घेतल्या होत्या, सगळ्यात मोठं तिच्या पप्पाला, ते थोडंसं मोठं आहे ते मला आणि सगळ्यात छोटी तिला. असं सांगत होती तू ही तू घे ती मी घेईल असं. आणि पुढं दाखवते तुम्हाला बघा कशा नेऊन ठेवले पुढच्या घरामध्ये.
तर इथे गेली होती ती पुढच्या घरामध्ये आणि त्यानंतर आणखीन काही पाणी घ्यायला आली होती का चमचा घ्यायला आली होती वाटतं की चमचा दे म्हणून, चमचा नाही पुढं.
हे बाई इकडे तांदूळ खिचडी खाली आबा. मग चमचा घेतलाय हा बा.
तर इथे मी सांगितलं, म्हटलं चमचा आहे माझ्याकडं, तर ती घेऊन गेली आणि मला बोलत होती तू पाणी आण, तू पाणी आण. आता व्हॉइस ओव्हर करायचं नव्हतं पण श्रेयांशना रडत होता, त्याच्यामुळे मग त्याचा रडायचा आवाज जास्त यायचा, त्याच्यामुळं मग म्हटलं व्हॉइस ओव्हरच करू आपण.
हा हा आणते चल.
आणि हे बघा इथे कसं लाईनशीर मांडून ठेवले आणि या गोणीवर खास तिच्या पप्पाला बसवायचं होतं तिला. इथे ना आता कुकरची वाफ काढत होती. तर आता घेतो जेवण करून आता.